तर राम राम, नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आपली झालेली आहे सकाळ. आपल्याला उठायचं 5 वाजता, पण आपण उठलो 9 वाजता. 9 वाजता उठून पाहतो तर काय भयंकर वेळ झालेला. आणि मग गाडीला मारले सेल्फ, कारण गाडी केली चालू आणि थोडी साफसफाई केली. साफसफाई करून म्हणलं चला लवकरात लवकर निघावं म्हणून फ्रेश व्हायला गेलो. फ्रेश झालो आणि पुढं निघायचा प्लॅन केला. पुढं निघायला थोडासा उशीर झाल्यामुळं थोडी घाई करायची होती आणि निघलो. निघलो तर काय रस्ता एकदम मोकळा भेटला, काय विषय नव्हता. एकदम मोकळा रस्ता भेटल्यामुळं आपण लवकरात लवकर जाऊ असा विषय होता, कारण आपला माल खाली करायचा होता आपला अंकलेश्वरला, ते पण आजच. आणि आता इथं आपल्याला आले आता महाराष्ट्र बॉर्डर. इथं या मामांना आपल्याला द्यावं लागतं 50 रुपये, कारण 50 रुपये दिल्याशिवाय ते आपल्याला जाऊन देत नाही आणि आपल्याला तर 50 रुपये द्यावंच लागते. तर पुढं आलो, थोडासा आपल्याला लागतो घाट. घाट लागला. घाट लागल्यानंतर आपल्याला करायचं बघा नाश्ता, कारण आता सकाळचे 9:30 10 वाजत आले होते. नाश्ता केल्याशिवाय आपल्याला काय पर्याय नाही, कारण पोटात लागले ते कावळे ओरडायला. म्हणून आपण थोडं पुढं जाऊन आता नाश्त्याला थांबणार आहेत आणि काहीच अंतरावर जाऊन आपण नाश्त्याला थांबायचा विचार केला आणि आता आपण थांबतोय बघा नाश्त्याला, कारण नाश्त्याला थांबायच्या आधी आपल्याला लागणार एक टोल नाका. टोल नाका पास करून जाऊनच आपल्याला नाश्त्याला थांबावं लागणार. आपण टोल नाक्यावर आलो, टोल नाक्यावर बघतोय तर थोडीशी झालेली होती गर्दी. आणि मग काय गर्दी झालेली बघून मग आता डोकंच फिरलं, कारण गाडी खाली करायची लवकर आणि त्याच्यात ही झाली ट्रॉफिक. आणि हे बघा, हे वाकडे तिकडे घुसतात, हे कारवाले कसे घुसतात, यांना बिलकुल डोक्याचा भाग आहे का नाही तेच कळत नाही. आणि ट्रॉफिक झाली लय. नाश्ता तर करून निघलो आपण पुढं, पण ट्रॉफिक लय झाली, आपल्याला जायचं लय लय लांब. मग आपण काय झालं, आपण लागलो सर्व्हिस रोडला. म्हणलं सर्व्हिस रोडला जाऊन लवकरात लवकर निघून जावा, पण पुढे येऊन बघत होतं काय झालं ना बट्ट्या बोळ, कारण सर्व्हिस रोड व्हायला लागला जाम. आणि पुढे येऊन खरंच सर्व्हिस रोड झाला जाम. आणि मग काय सांगू, आता डिलिव्हरी आजची होती, आपल्याला गाडी खाली करणं होतंच काही करून दुपारपर्यंत. काही करावा ते समजत नव्हतं. आता डोकं झालं होतं पूर्णपणे बंद. आणि ही गाडी बघा किती लोड घेतला हिने. अरे बाबा बाबा बाबा, एवढी मोठी गाडी आणि किती कधी चढायची. आणि सर्व्हिस रोडला घातले का असं वाटायला लागलं का आपण चुकलो का काय, कारण या बारकाल्या गाड्या काय आपल्याला साईड देत नव्हत्या. आले कोणी येईन, पली कोणी येईन, कुठून तरी येत्या. त्याच्यात या कारवाल्यांचं आणि डंपरवाल्यांचं टेन्शन तर लयच भयंकर असतं. कधी कोणत्या बाजूने अचानक येते सांगता येत नाही. आपल्याला लागली ती भूक म्हणून आपण आलो एका हॉटेलवर थांबून घेतलं.
थांबल्यावर म्हणलं आता जेवण करावं. जेवण केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. जेवण करूनच जाऊ कंपनीत. जेवण केलं, कंपनी आली थोड्या अंतरावर. मग काय पोचलो कंपनीत. गेटवर आलो, त्याला एंट्री करायला दिली वॉचमनकडे पेपर, त्यांनी एंट्री केली आणि गाडी लावली खाली व्हायला. गाडी खाली झाली मित्रांनो. गाडी खाली होऊन आपल्याला जायचं होतं ऑफिसकडं. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, नवीनच आहे मी, काही चुकत असलं तर मला माफ करा. चला भेटूया पुन्हा उद्याच्या ब्लॉगमध्ये. नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चूक बोलून माफी घ्यावी.